सध्या TV चॅनलवर वेगवेगळ्या मालिका की वेगवेगळे पिक्चर, वेगवेगळे चित्रपट येत असतात आणि ती चित्रपट घराघरामध्ये पोहोचलेले असतात. पण मात्र काही लोकांना लोक ओळखतात, तर जे काही चित्रपटामधले, सिरियलमधले कलाकार आहेत, लोक त्यांना विसरत नाहीत, ते त्यांना मोठ्या प्रमाणात आवडतात. आता अशाच पद्धतीनं एक सिरियल ही TVवर येत असते आणि तिचं नाव आहे क्राईम पेट्रोल. आता क्राईम पेट्रोल ही मालिका घराघरामध्ये पोहोचलेली आहे आणि क्राईम पेट्रोल बघितलं नाही असे खूपच कमी लोक आहेत. मग याच क्राईम पेट्रोलमध्ये अँकरची भूमिका साकारणारा आणि मर्डर, प्रेमकथा, लफडे, लोचे ज्या काही घटना आहेत त्या सांगणारा अभिनेता कलाकार म्हणजे अनुप सोनी. आता अनुप सोनी या क्राईम पेट्रोलच्या माध्यमातून वेगवेगळ्या लोकांचे अनैतिक संबंध, लव्ह स्टोऱ्या, प्रेमकथा आणि लफडे ह्या सगळ्या गोष्टी, स्टोऱ्या सांगत असतो. पण मात्र याच अनुप सोनीचं काही वर्षांअगोदर लफडं होतं, प्रेम प्रकरण होतं, अफेअर होतं आणि ते त्याच्या बायकोनं उघड केलं होतं, म्हणून त्याच्यासोबत एक धक्कादायक घटना घडलेली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कसं आहे माहिती आहे का, आता घराघरामध्ये TV आहे, हाताहातामध्ये मोबाईल आहे आणि याच घरामध्ये TVमध्ये मोबाईलमध्ये एक मालिका, एक सिरियल मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे आणि ती म्हणजे क्राईम पेट्रोल. आता क्राईम पेट्रोल ही मालिका बघितली नसेल असा एखादा व्यक्ती असेल, पण मात्र ही आता सगळ्यांच्या ओळखीचीच मालिका झालेली आहे आणि यामध्ये अँकरची भूमिका साकारणारा अनुप सोनी हा सुद्धा आता प्रत्येकाच्या ओळखीचा झालेला आहे. कारण की ते अनैतिक संबंध, मर्डर, लव्ह स्टोऱ्या, प्रेमकथा, लफडे हे या मालिकाच्या माध्यमातून सांगत असतो. जे घडून गेलं ते दाखवून देण्याचा प्रयत्न करतो आणि लोकांना सतर्क आणि सावध राहण्याचं सुद्धा सांगत असतो. पण मात्र याच अनुप सोनीचं काही दिवसांअगोदर एक लफडं होतं आणि ते लफडं ते त्याचं अफेअर त्याच्या बायकोनं पकडलं होतं, म्हणून त्याला घटस्फोट दिला होता, असं त्याच्यासोबत घडलं होतं, हे तुम्हाला माहीत आहे का? किंवा याच अनुप सोनी यांची जी दुसरी बायको आहे ती बायको एका मोठ्या अभिनेत्याची मुलगी आहे, हे सुद्धा तुम्हाला माहीत आहे का? हेच आपल्या या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघायचं. आता क्राईम पेट्रोलमध्ये अँकरची भूमिका साकारणारा जो अनुप सोनी आहे याची दोन लग्न झालेले आहेत. त्याचं पहिलं लग्न 2010मध्ये मोडलेलं आहे. म्हणजे त्याचं पहिलं लग्न रितू सोनी या अभिनेत्रीसोबत, या महिलेसोबत झालेलं होतं. दोघा जणांचा सुखी संसार सुरू होता, सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. पण मात्र रितू सोनी याच्यासोबत लग्न झाल्यानंतर अनुप सोनीला बाहेरच्या एका हिरोईनचा नाद लागलेला होता आणि त्या हिरोईनचं नाव होतं जुही बब्बर. आता जुही बब्बर ही राज बब्बर यांची मुलगी आहे आणि तिच्यासोबत अनुप सोनी यांचे प्रेमसंबंध अफेअर सुरू झालेलं होतं आणि ते तिच्यासोबत वारंवार फोनवर बोलत होते, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तिला भेटत होते. पण मात्र अनुप सोनीचं इकडं रितू सोनीसोबत लग्न झालेलं होतं, सुखाचा संसार सुरू होता. मग रितूला अनुपवर संशय येऊ लागला की तो नेमकं फोनवर कोणाला बोलतोय, कोणाला भेटतोय आणि सध्या तो घराबाहेरच जास्त राहतोय. म्हणून त्याच्या बायकोला संशय आल्यामुळं त्याच्या बायकोनं एक दिवस त्याचा मोबाईल तपासला आणि मोबाईल तपासल्याबरोबर त्याच्यामध्ये जुही बब्बर हिचं नाव सापडलं, काही गोष्टी सापडल्या, मॅसेज दिसले. तेव्हा तिला प्रचंड राग आला आणि दोघांमध्ये वाद झाला. मग तिच्या प्रेमाला अनुप सोनी यानं धोका दिलाय, तिच्यासोबत धोका केलाय, यामुळं तिचं मानसिक संतुलन बिघडलं, तिला मोठ्या प्रमाणात राग आला. म्हणून तिनं अनुप सोनीला घटस्फोट द्यायचं ठरवलं आणि अखेर 2010मध्ये रितू सोनीनं तिच्या नवऱ्याला म्हणजे अनुप सोनीला घटस्फोट दिला आणि त्याच्यापासून ती वेगळी झाली. कारण काय होतं तर त्याचं बाहेर अफेअर सुरू होतं. मग आता बाहेरचा अफेअर समजल्यामुळं तिनं घटस्फोट दिला. आता अनुप सोनी हा रिकामा झालेला होता, मोकळा झालेला होता, म्हणून त्यानं 2011मध्ये जुही बब्बर यांच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. जुही बब्बर या राज बब्बर यांची मुलगी आहेत, एका मोठ्या अभिनेत्याची मुलगी आहेत. मग त्यांच्यासोबत अनुप सोनी यानं लग्न केलं, दोघा जणांचा संसार सुखाचा केला आणि आता त्यांचा संसार अशाच पद्धतीनं सुरू आहे. पण मात्र ज्या पद्धतीनं अनुप सोनीचं हे प्रेम प्रकरण आता समोर आलं आहे, त्यावर अनेक चर्चा, अनेक वेब पोर्टलवर, TV चॅनलवर त्याबद्दल चर्चा सुरू झाली आहे आणि त्याच्याबद्दल माहीत नसलेल्या गोष्टीसुद्धा आता लोकांना माहीत झाल्यात. आता ज्या पद्धतीनं अनुप सोनी यांच्याबद्दल घडलेलं आहे हे तुम्हाला माहीत होतं का? हे अगदी तुम्ही स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, जे वर्तमानपत्रामध्ये छापून येतंय, जे TV चॅनलवर दाखवून दिलं जातंय, तेच सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करत असतो.